आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
अल्पवयीन मुलाकडून वाहन चोरीचे एकूण आठ गुन्हे दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक एक ने उघडकीस आणले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुणे शहरामध्ये वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सर्व पोलीस ठाणे व गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले आहे. दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक एक मधील पोलीस अधिकारी व अंमलदार हे पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गस्त करीत होते. त्यावेळी पोलीस शिपाई साईकुमार कारके यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे एका अल्पवयीन मुलाच्या कब्जात मिळून आलेली दुचाकी ही चोरीची असल्याची संशय आल्याने त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने पुणे शहर कार्यक्षेत्रातून दुचाकी वाहने चोरी केलेली होती. नमूद अल्पवयीन मुलाकडून एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या एकूण आठ दुचाकी वाहने असा मुद्देमाल हस्तगत करून सिंहगड पोलीस स्टेशन चार वारजे माळवाडी एक पर्वती एक फरासखाना दोन असे एकूण आठ गुन्हे उघडकीस आणले आहेत. वाहन चोरीच्या गुन्ह्यातील एकूण आठ दुचाकी वाहने असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल अल्पवयीन मुलाकडून जप्त करून आठ वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवई, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुके व पोलीस अंमलदार अमित गद्रे, अजित शिंदे, प्रदीप राठोड, गणेश ढगे, इरफान पठाण, मनीषा पुकाळे, महेश पाटील, साईकुमार कारके, नारायण बनकर यांनी केली आहे.